अंजनवती-कुऱ्हा रस्त्यावर झालेल्या एका भीषण अपघातात एका शेतमजूर महिलेला आपला जीव गमवावा लागला आहे. मोर्शी तालुक्यातील अंजनवती येथे एका 52 वर्षीय शेतमजूर महिलेला भरधाव ट्रकने चिरडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या दुर्दैवी महिलेचं नाव सिंधू बबन नाचनकर असं आहे. मिळालेल्या माहितीनुसार अंजनवती येथील रहिवासी सिंधू बबन नाचनकर या सकाळी शेतात कामासाठी गेल्या होत्या. काम संपवून त्या घरी परत येत असताना AP 39 TZ 0117 या क्रमांकाच्या एका ट्रकने त्यांना चिरडलेत. हा अपघात इतका भीषण होता की सिंधू नाचरकर यांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. अपघात होताच ट्रक चालक तत्काळ घटनास्थळावरून फरार झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच कुर्हा पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झालेत. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कुर्हा पोलीस करीत आहेत.